Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष 2025-26 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, LKG, UKG आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क miss Julekha Sayyad, mobile number 7620493919, 8446093919. Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.
कर्जत नगरपंचायतची मासिक मीटिंग या ठिकाणी कर्जत शहरामध्ये नवीन इमारतीमध्ये झाली. वास्तविक पाहता नवीन इमारत ही आमदार रोहितदादा पवार यांच्या प्रयत्नातून आणि त्यांच्या निधीतून त्या ठिकाणी झालेली आहे. मग ते न सांगताच त्या इमारतीमध्ये मीटिंग घेणं किंवा कार्यक्रम करणं हे आधीच मी त्याला विरोध दर्शवलेला होता की आमदार रोहितदादांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी त्या इमारतीचं उद्घाटन झाल्याशिवाय त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं मीटिंग किंवा कुठल्याही प्रकारचं कामकाज चालू करू नये. तर मग मीटिंग घेतली त्यांनी, आम्ही निषेध नोंदवला. निषेध नोंदवल्यानंतर काही घटना शहरामध्ये घडत असताना शहरातल्या घटनेमध्ये जातीमध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं त्या ठिकाणी काम चालू आहे. त्याच्यामध्ये मी तो विषय मांडला. वास्तविक पाहता अनेक जाती जातींना एकाने इकडून एकाने तिकडून करून जाती जातीमध्ये भांडण निर्माण करायची आणि आपली पोळी बांधून घ्यायची हा विषय होता. तो विषय मी मीटिंगमध्ये उघडा केल्यानंतर, पुराव्यासहित उघडा केल्यानंतर त्यांना खाली बघायची वेळ आली. परंतु ते असा नका, जे काही नगरपंचायतच्या मीटिंगमध्ये व्हायचं ती नगरसेवक या नात्याने आम्ही त्या ठिकाणी मांडू. परंतु मांडत असताना खऱ्या अर्थाने साहेब त्या ठिकाणी नगराध्यक्षांना आम्ही बोलत असताना नगराध्यक्षांना आम्ही कुठल्याही प्रकारची मी तर म्हणतो नगरपंचायतने या पुढच्या मिटिंगा सगळ्या CCTV कॅमेऱ्यात घ्याव्यात की जेणेकरून भविष्यात आमच्यावर काहीतरी त्यांनी चुकीचे आरोप करायचे, त्याच्यापेक्षा सगळ्या CCTV कॅमेऱ्याच्या अंतर्गत त्यांनी हे घ्यावं. आम्ही नगराध्यक्षांना अतिशय व्यवस्थित बहिणीसारखं आम्ही त्या ठिकाणी बोलत असताना नगराध्यक्षाच्या पती हे सारखंच मध्ये बोलायचं, बोलून नाही द्यायचं, ही प्रोसिडिंगला घ्यायचं नाही, ती प्रोसिडिंगला घ्यायचं नाही, दादागिरी. मग दादागिरी जर होत असेल तर मग त्या ठिकाणी आम्ही पण त्याच पद्धतीने त्या ठिकाणी काल आमचं पण मत नोंदवलं, त्याच पद्धतीने त्यांना उत्तर देण्याचं काम केलं. इतकं काही लिचपीचं उत्तर दिलं नाही. म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी उत्तर दिलं त्या पद्धतीने आम्ही मासिक मिटिंग या नात्याने तिथं उत्तर दिलं. परंतु मला सावित्रीबाई फुलेंच्या जन्मगाव नायगाव या ठिकाणी सरपंचाच्या बहिणीचं लग्न असल्यामुळे 12:15 मी मीटिंग सोडून निघालो आणि निघाल्यानंतर 12 ते मतीच्या पुढे सोमेश्वर पर्यंत गेल्यानंतर कळालं की आमदार साहेबांचे या तालुक्याचे कर्जत जामखेडचे प्रतिनिधित्व आमदार रोहितदादा पवार हे करतात. मग आमदार रोहितदादा पवार या ठिकाणी प्रतिनिधित्व करतात तर त्यांचे PA, त्यांचे काम करणारे जी काही यंत्रणा आहे ती त्या ठिकाणी मीटिंग मधून माहिती घेते आणि ज्या काही अडचणी शहरामध्ये टँकर असतील, रस्ते असतील, बाकीचे काही किरकोळ विषय असतील, जनतेचे चेंबरचे विषय असतील, ते नागरिकातून माहिती घेऊन मीटिंग मधून माहिती घेऊन मार्गी लावण्याचं काम या ठिकाणी आमदार रोहितदादा पवार यांच्या यंत्रणेकडून केलं जातं. मग दर मीटिंगला साहेब ते दोन त्यांचे दादांचे PA येऊन बसतात. तसेच कालच्या मीटिंगला येऊन बसलेले असतात. एका नगरसेवकाच्या कुणीतरी नातेवाईकांनी ज्याला मग जर ते म्हणते की ह्या ऋषिकेशला आणि सचिन मोकाशेला बसण्याचा अधिकार नाही, मग नगरसेवकाच्या नातेवाईकांनी काल त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला की PA ला बसता येतं का, मग त्यांना बसता येतं का, हा पण प्रश्न आहे ना. मग आम्ही तो प्रश्न उपस्थित केला का ह्यांना बाहेर काढा, खेळीमेळीन वातावरण करायचंय, कर्जत शहराचं विकासाचं काम करायचंय. मग मी गेल्यानंतर त्यांनी या ठिकाणी मोकाशी आणि ऋषिकेश सावंत हे दोन जे PA होते त्याला एक जणांनी मुद्दा मांडला की PA बसता येते का, मग आमचे PA बसवतो वगैरे. तर फक्त आमदार साहेबांचे PA नी काल मुख्याधिकारी नव्हते, मुख्याधिकाऱ्यांच्या जाग्यावर ते OS म्हणून जे काही अजिनाथ गीते साहेब होते, गीते साहेबांना सचिन मोकाशींचा सावंतांनी सांगितलं की प्रत्येक मिटिंगला आम्ही बसतो, मिटिंगमध्ये भाग घेत नाही, मिटिंगमध्ये आम्ही बोलत नाही. तर असं असताना गीते साहेबाला सांगत असताना लगेच नगराध्यक्षाचे पती उठले की तू कोण सांगणार, आम्हाला कोण बोलणार, की धावून गेले ह्याच्या अंगावर, कुणाच्या, ऋषिकेश सावंतच्या अंगावर धावून गेले. मी म्हणतो धावून गेले ठीक आहे बुवा, तिथपर्यंत झालं. सोडासोडी करणारी कोणतरी मंडळी असते, सोडासोडी करणारी असते, त्याच्यावर एक आणखी एक नगरसेवक धावून गेला आणि दोन कार्यकर्त्यांनी त्यांना ऋषिकेशला पाठीमागं येऊन सणासणा पाच सहा मुस्काटीत या ठिकाणी ऋषिकेश सावंतला मारण्याचं काम केलं. ऋषिकेश खाली पडला, पडल्यानंतर एका नगरसेवकाने त्याचे दोन्ही हात धरले, जेणेकरून दोन्ही हात धरले म्हणजे त्याला तोंडावर हाणता येईल, पोटावर हाणता येईल, छातावर हाणता येईल, या पद्धतीचं त्या ठिकाणी वर्तन केलं. मग एक लक्षात घ्या, जर ह्या पद्धतीची दादागिरी, सत्तेचा माज त्यांना जर एवढीशी सत्ता आल्यावर जर माज येत असेल तर हे सुद्धा आमदार रोहितदादांचे कार्यकर्ते आहेत. आम्ही आज तुमच्याकडे निषेध नोंदवायला आलोय. भविष्यामध्ये याचे पण प्रतिसाद जर त्यांनी चुकीच्या पद्धतीने वागण्याचं काम केलं तर त्या पद्धतीने समजा कुणाच्याच हातामध्ये ज्या गावच्या पोरी त्याच गावच्या बाबळे असतात आणि आम्ही ह्या मूळ गावचेच ह्या जे बाहेरून इथं आले त्यांनी गावाला शिकवण्याचं काम करू नये. गावाने शुकरलंय तर गावाच्या पद्धतीने राहावं. काय राहावं? बोदड महाराजांच्या नगरीमध्ये जो पण येतो, बाहेरचा येऊ किंवा कुठला बी येऊ, या ठिकाणी बाहेरचा कुठलाच नसतो. अख्खा महाराष्ट्र हा आपल्यावाला आहे. कुठला महाराष्ट्र ह्याच्यावर मी म्हणतो ऋषिकेशला ठीक आहे, तुम्ही हे केलं, कशामुळे मारलं? ऋषिकेशला मारल्यानंतर आमदार साहेबांबद्दल आरोच्य भाषेत एकदम जे भाषा आपण ऐकू शकत नाही साहेब, शिवीगाळीच्या भाषेत आमदार साहेबांना जर हितच या बसा बघतो मी म्हणजे आवाजावची भाषा वापरली. त्या ठिकाणी नगर अध्यक्षाच्या पतीने ही आरेरावीची जी काही आमदार साहेबांना भाषा वापरली, जी काही आरोच्य भाषा वापरली, ती कदापिही सहन करून घेतली जाणार नाही. त्यासाठी आमची मिटिंग आज झाली. मिटिंग होऊन आम्ही लोकशाही पद्धतीने या ठिकाणी निवेदन देतोय आणि पुढच्या काळामध्ये जे काही होईल त्याला जबाबदार संबंधित मंडळी नाही आणि त्यांना पाठीशी कुणीही सत्ताधाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने घालू नये. कुणाला तरी त्यांना पण पीए असतील, आमदार साहेबांना जसे पीए तसे त्यांना कुणाला तरी पीए असतील. त्यामुळे ह्यांना या गुंड प्रवृत्तीच्या माणसांना कुणीही पाठीशी घालू नये अशी बोदड महाराजांच्या नगरीमध्ये या ठिकाणी विनंती करतो. आपल्यापैकी कुणाला बोलायचं असेल तर या ठिकाणी बोलावं, अन्यथा साहेबांना.
शिक्षणाचे माहेरघर असलेल्या कर्जत शहरामध्ये इयत्ता 11वी व 12वी बरोबरच नीट, JEE आणि CETची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अपॅक्स गुरुकुल अकॅडमीच्या माध्यमातून सुवर्ण संधी उपलब्ध आहे. निकालाची उत्तम परंपरा राखत अकॅडमीचे अनेक विद्यार्थी आज महाराष्ट्रातील नामवंत वैद्यकीय आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत. प्रशस्त इमारत, अनुभवी शिक्षक वर्ग, regular test series, high speed internet सुविधा, हॉस्टेल सुविधा, रोज सायंकाळी doubt session, guest lecture, digital classroom, खेळाचे मैदान, 24 तास लाईट या सुविधांच्या माध्यमातून निकालाची उत्तम परंपरा कायम राखलेली आहे. तरी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: इयत्ता 11वी व 12वी साठी रेग्युलर सह नीट, JEE आणि CET ची तयारी, इयत्ता 10वी पास विद्यार्थ्यांसाठी फाउंडेशन कोर्स, इयत्ता 12वी पास विद्यार्थ्यांसाठी क्रॅश कोर्स. आमचा पत्ता: मारुती सुझुकी शोरूम समोर, नगर रोड, कर्जत. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर 8797871717, 9730338004.